नमस्कार मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला जबरदस्त असा ट्विस्ट बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, नंदिनी जी आहे ती जीवावर रागवलेली असते, कारण जीवाने त्याची दारू सोडलेली नसते. जीवाला सुद्धा गिल्टी वाटत असतं, त्यामुळे त्याने नंदिनीसाठी खूप छान असं सरप्राईज प्लॅन केलेलं असतं. नंदिनीला सॉरी म्हणण्यासाठी आता साड्यांचं सॉरी त्याने बेडवर काढलेलं असतं. जेव्हा नंदिनी रूममध्ये येते आणि हा सगळा प्रकार बघते, तिला खरं तर ते सगळं खूप आवडलेलं असतं, कारण ही खरं तर त्यांच्या संसाराची पहिली पायरी असते आणि स्वतःहून जीवाने पहिल्यांदा नंदिनीला सॉरी म्हटलेलं असतं आणि तेही अशा वेमध्ये, आणि पहिल्यांदा असं काहीतरी सरप्राईज त्याने नंदिनीला दिलेलं असतं. त्यामुळे नंदिनी ही खूपच खुश असते, पण कुठेतरी ती तिच्या चेहऱ्यावर दाखवत नाही की ती किती खुश आहे आणि उगाचच भाव खात असते. त्यामुळे जीवा नंदिनीला म्हणतो की Nandini, I am sorry, boss always boss असतो आणि मला हे एका व्यक्तीने सांगितलंय आणि तू माझी बॉस आहे आणि इथून पुढे मी दारू कधीही पिणार नाही, दारूला हातही लावणार नाही. मी इथून पुढे या सगळ्या गोष्टी विचारात घेईल आणि माझ्यामुळे तुझी मान शर्मेने इथून पुढे कधीही खाली जाणार नाही असा मी तुला शब्द देतो. आता ज्यावेळी जीवा असं बोलतो तेव्हा नंदिनीला सगळं काही पटतं. नंदिनी अशीही नसते की खूप वेळ राग मनात धरून बसेल आणि त्यामुळे ती जीवाला माफ करून टाकते. आता नंदिनी आणि जीवा या दोघांमध्ये हळूहळू हळूहळू यांचं रिलेशन छान होत असतं. म्हणजे जीवाला असं वाटत असतं की आता तो लग्नाच्या जबाबदारीतून मागे हटू शकत नाही, कारण तो स्वतःच होता ज्याने नंदिनीच्या डोक्यावर हात ठेवला आणि सगळ्यांसमोर सांगितलं की मी नंदिनीसोबत लग्न करेल. कारण नंदिनी तर स्वतःहून त्याच्या मागे लागली नव्हती की माझ्याशी लग्न कर म्हणून, किंवा काव्याला ज्या प्रकारे फोर्स करण्यात आला होता त्या प्रकारे जीवाला अजिबात लग्न करण्यासाठी फोर्स करण्यात आला नव्हता. जीवाने ही गोष्ट स्वतःवर घेतली, स्वतः नंदिनीचं आयुष्य वाचवण्याची जबाबदारी घेतली आणि काव्याच्या रागापोटी त्याने स्वतःने हे पाऊल उचललं होतं ज्याला नंदिनीने साथ दिली होती. मग आता त्या सगळ्या वचनातून जीवाला माघारी अजिबात फिरायचं नसतं, कारण त्याला माहीत असतं की जे काही झालंय ते स्वतः मी केलंय आणि त्याची भरपाई उगाचच नंदिनीला करावी लागू नये. मला माहिती आहे की हे लग्न नंदिनीच्या आणि माझ्या आमच्या दोघांच्याही मनाविरोधात झालेलं आहे, परंतु मी मात्र नंदिनीसोबत असं काही करायला नको ज्यामुळे माझ्यामुळे तिची मान ही शर्मेने खाली झुकली जाईल. मला हे अजिबातच चालणार नाही. ती माझी बायको आहे, तिला तिचा दर्जा मिळाला पाहिजे. या घरामध्ये तिची बाजू घेण्याचा अधिकार मला आहे आणि या घरात ती फक्त माझं नाव वापरून आली आहे, त्यामुळे माझी ही जबाबदारी आहे की तिचा सांभाळ करणं आणि तिला सपोर्ट करणं. त्यामुळे आता जीवाने नंदिनीकडे मैत्रीचा हात मागितलेला असतो आणि नंदिनीने सुद्धा तो हात आता मैत्रीचा जीवाच्या हातात दिलेला असतो. तर नंदिनी जेव्हा काव्याला समजावते की काव्या, अगं हे सगळं फार चुकीचं आहे, म्हणजे तू बघ म्हणजे पार्थची खोली असताना सुद्धा पार्थला रूम बाहेर झोपावं लागतंय. सगळेजण ज्याच्या त्याच्या रूममध्ये झोपतं आणि पार्थ मात्र हॉलमध्ये झोपतो. आता हे अजिबातच चांगलं वाटत नाही. त्यामुळे मला असं वाटतं की पार्थने आणि तू तुम्ही दोघांनीही एका रूममध्ये झोपावं. असं म्हटल्यावर काव्या पहिल्यांदा नाही म्हणत असते, परंतु नंतर तिला कळतं की या सगळ्यामध्ये पार्थची तरी काय चूक आहे. खरं तर मला प्रायव्हसी हवी असते, म्हणजे मला पार्थ रूममध्ये नको आहे म्हणून पार्थ स्वतः खाली झोपायला जातात, परंतु मी मात्र माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी त्यांना हॉलमध्ये झोपायला पाठवणं अजिबात योग्य नाही आहे. मग काव्याला तिची चूक समजलेली असते. मग काव्या पार्थला सांगते की आजपासून तुम्ही इथे झोपू शकता. असं म्हटल्यावर पार्थला मात्र खूप आनंद झालेला असतो. त्याला मात्र काव्याच्या शब्दांवर विश्वासच बसत नसतो की खरंच काव्या असं काहीतरी म्हटली आहे. तो पुन्हा एकदा काव्याला विचारतो की खरं म्हणताय ना तुम्ही? तेव्हा काव्या म्हणते की हो, मी खरंच सांगते की आजपासून तुम्ही इथे झोपू शकता. असं म्हटल्यावर पार्थला तर खूप आनंद झालेला असतो. पार्थ आता प्रेमानेच काव्याकडे बघत असतो. पार्थ आणि काव्यामध्ये आत्ता कुठेतरी त्यांच्यात चांगलं बोलायला, थोडंसं बोलायला सुरुवात झालेली असते. तर काव्याने मात्र दुसरीकडे डिवॉर्स पेपर बनवण्याची पूर्णपणे तयारी केलेली असते. म्हणजे अनिशाला सांगून डिवॉर्स पेपर ती तयार करून घेणार असते आणि तिच्याकडे आता डिवॉर्स पेपर तिच्या हातीसुद्धा आलेले असतात. कसलाही विचार न करता, कसल्याही क्षणाचा विलंब न लावता काव्याने डायरेक्टली ते डिवॉर्स पेपर साईन करून टाकलेले असतात. आणि मग त्यानंतर आता ही गोष्ट पार्थला कशी सांगायची म्हणून तिला मोठा प्रश्न पडलेला असतो. तिला असं वाटतं की आता जर ही गोष्ट मी जर घरामध्ये सांगितली तर कोणी ऐकलं तर उगाचच क्लेश होतील घरामध्ये, ड्रामा होईल. पार्थ समजूतदार आहे, पार्थ या घरातले मोठा मुलगा आहे आणि मला माहिती आहे की ते मला नक्कीच समजून घेतील जेव्हा मी माझ्या सगळ्या गोष्टी त्यांना सांगेल. मग आता काव्या दुसऱ्या दिवशी पार्थला सांगते की मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं आहे. मला असं वाटतंय की आपण पहिल्यांदा मंदिरात जाऊया आणि मग त्यानंतर आपण डिनरला जाऊयात. असं म्हटल्यावर पार्थला तर प्रचंडच आनंद झालेला असतो की काव्या त्याला पहिल्यांदा म्हटलेली असते की आपण मंदिरात जाऊ, आपण डिनरला जाऊ. काव्यासोबत पहिला डिनर असतो त्याचा आणि त्यामुळे पार्थ खूपच खुश असतो. आता उद्या डिनरला जायचं या गोष्टीमुळे मात्र पार्थला रात्रभर झोप लागत नाही. कुठले कपडे मी घालू, कुठले शूज घालू, त्यावर कुठला परफ्यूम मारू, कसं रेडी होऊ याचा सगळा विचार त्याचा चाललेला असतो. अक्षरशः रात्रीचे 2 वाजता कुठले कपडे घालायचेत हे तो काढून ठेवतो. त्यावर कुठला शर्ट मॅच होणार आहे, कुठलं ब्लेझर त्याला घालायचं आहे, सगळं काही त्याने व्यवस्थित काढून ठेवलेलं असतं. आता दुसऱ्या दिवशी सगळ्यांची जेवण वगैरे झाल्यानंतर आता काव्या पार्थला घेऊन मंदिरात जाते. पार्थसुद्धा काव्यासोबत गेलेला असतो. काव्या आणि पार्थ दोघंही आता मंदिरात उभे असतात. मंदिरात देवाच्या पाया पडतात. त्यावेळी गुरुजी येतात आणि गुरुजी काव्याला सौभाग्यवती भव असा आशीर्वाद देतात.
तेव्हा काव्याला वाईट वाटतं. काव्या म्हणत असते की याचा काहीच उपयोग नाही आहे. खरं तर तिच्या लेखी ह्या आशीर्वादांना काही किंमत नसते. परंतु गुरुजी म्हणत असतात की पार्थ आणि काव्या हे दोघं खूप उत्तम जोडपं आहे. भविष्यात तुम्ही दोघं एकमेकांना खूप सपोर्टिव्ह असणार आहात. भविष्यात तुम्ही एकमेकांचे सोबती असणार आहात आणि एकमेकांची साथ देत पुढे चालणार आहात. ही एक परफेक्ट जोडी म्हणावी लागेल, असं गुरुजी आता पार्थ आणि काव्याला समजून सांगत असतात. तर काव्याच्या डोक्यावरनं त्या गोष्टी जात असतात, परंतु पार्थला मात्र खूप छान वाटत असतं, कारण त्याला हे लग्न टिकवायचं असतं. त्याची इच्छा असते की हे लग्न टिकवावं, त्याची खूप इच्छा असते, म्हणून त्याला ह्या सगळ्या गोष्टी तो पॉझिटिव्हली घेत असतो. मग त्यानंतर आता काव्या आणि पार्थ दोघंही आता डिनरसाठी जातात. संध्याकाळ झालेली असते, मस्त अशा रम्य वातावरणामध्ये ते दोघंही डिनरला गेलेले असतात. त्यावेळी पार्थला मात्र पार्थने सगळं काही आधीच ठरवून टाकलेलं असतं. त्याला असं वाटत असतं की काव्या त्याला डिनरला घेऊन चालली आहे आणि काव्याला काहीतरी महत्त्वाचं देखील बोलायचं आहे. याचा अर्थ काव्या नक्कीच असं म्हणणार आहे की पूर्णपणे 100% पार्थला त्या गोष्टीबद्दल खात्री असते, म्हणून पार्थ एवढा खुश असतो की त्याला माहीत असतं की काही करून काव्या हेच बोलणार आहे आणि काव्या आपलं लग्न टिकवण्यासाठी प्रयत्न करणार आहे, समजूतदारपणे ती बोलणार आहे आणि कदाचित माझी फ्रेंडशिपसुद्धा ती ॲक्सेप्ट करणार आहे. आता पार्थला या सगळ्या गोष्टी वाटत असतात. पार्थ त्यासाठी खूप एक्सायटेड असतो. दोघंही जेव्हा आता हॉटेलमध्ये जातात तेव्हा पार्थ काव्यासाठी खुर्ची मागे करतो. पहिल्यांदा काव्याला बसू देतो. काव्याला ते सगळं खूप आवडतं. काव्या पार्थकडे बघत असते. खरं तर काव्याला या गोष्टीसाठी वाईट वाटत असतं की काव्या आता जे काही सांगायला जाणार आहे त्यामुळे पार्थला धक्का तर बसणार नाही ना. परंतु तरीसुद्धा ती म्हणते की नाही, मी आता यांना पण यांची जास्त फसवणूक नाही करू शकत, जे काही आहे ते मला त्यांना सांगावंच लागेल. काव्याने आता ठरवलेलं असतं. तर पार्थ मात्र खूप एक्सायटेड असतो. तो काव्याशी बोलत असतो. काव्याला तो विचारतो की सांगा ना काव्या, तुम्हाला काय ऑर्डर करायचं आहे? तर काव्या तिच्या आवडीचं सगळं काही ऑर्डर करते. त्यामुळे पार्थला खूप आवडलेलं असतं तिचं हे नेचर की तिने कुठलेही वळणं न घेता डायरेक्टली मुद्द्यावर येऊन सगळं ऑर्डर केलेलं असतं. त्यावरून पार्थला असं वाटतं की काव्याचा मूड खरंच खूप छान आहे. मग काव्या आता हळूहळू पार्थसोबत बोलायला सुरुवात करते. पार्थला ती म्हणते की पार्थ, मला तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे. खरं सांगू का, तुमच्यासारखा नवरा भेटायला ना खरं तर नशीब लागतं. असं जेव्हा काव्या पार्थला म्हणते तेव्हा पार्थ तर पूर्णपणे हरवून गेलेला असतो, कारण त्याला विश्वासच बसत नसतो की हे सगळं काव्या बोलते. पुढे काव्या ही पार्थला म्हणत असते की खरंच पार्थ, खरंच तुमच्यासारखा नवरा मिळायला खरंच नशीब लागतं आणि मला आत्ता कळलंय की रम्या तुमच्या एवढं मागे का आहे.
रम्याला तुम्ही एवढे का आवडता? खरंच रम्याची चॉईस काही चुकीची नाही आहे, रम्याची चॉईस अगदी बरोबर होती. असं जेव्हा काव्या पार्थला म्हणते तेव्हा पार्थ म्हणतो की जाऊ द्यात ना तो विषय. तेव्हा काव्या म्हणते की नाही पार्थ, खरंच तुम्ही खूप चांगले आहात आणि त्यामुळे रम्या तुम्हाला एवढं लाईक करते, एवढं लहानपणापासून ती तुमच्यावर प्रेम करते. खरं तर मी तुम्हाला त्या दिवशी बोलले की तुम्हाला तिच्या मनातलं कळत नाही का? आता तिला ॲक्सेप्ट करणं नाही करणं हा तुमचा प्रश्न होता. तुम्हाला तिच्याबद्दल त्या भावना नव्हत्या म्हणून तुम्ही तिला रिजेक्ट करून टाकलं. तुम्ही जे केलं ते अगदी बरोबर केलं. परंतु पार्थ, तुम्हाला सांगू का की खरंच तुम्ही खूप चांगले आहात, खूप समजूतदार आहात आणि म्हणूनच काही गोष्टी आज मला तुमच्याशी बोलायच्या आहेत. मला माहिती आहे की त्या गोष्टींमध्ये सुद्धा तुम्ही मला समजूनच घ्याल, कारण ज्याप्रमाणे तुम्ही प्रेमाला समजून घेतात त्यातून तर मला एक गोष्ट कळली आहे की तुम्ही मला देखील समजून घ्याल. मग त्यावेळी पार्थ म्हणतो की नक्कीच काव्या, मला फक्त सांगा तुम्हाला काय हवंय ते, तुम्हाला माझ्याकडनं काय काय अपेक्षा आहे, तुमच्या सगळ्या अपेक्षा मी पूर्ण करतो. हे ऐकल्यावर काव्या म्हणते की हे बघा, माझ्या फारशा अपेक्षा नाही आहेत. असं म्हणून काव्या आता तिच्या पर्समधून डिवोर्स पेपर बाहेर काढते आणि ते आता पार्थच्या हातामध्ये देते. पार्थला ती सांगते की प्लीज फक्त माझ्यासाठी एवढंच करा की ह्या डिवोर्स पेपरवर सह्या करा. मला माहिती आहे की तुम्ही खूप समजूतदार आहात, तुमचं नेचर खूप अंडरस्टँडिंग आहे, तुम्ही या घरातले मोठे मुलगा आहात आणि त्या हिशोबाने मला माहिती आहे की तुम्ही मात्र दुसऱ्याचं कधीही वाईट होऊ देणार नाही. जेवढा आत्तापर्यंत मी तुम्हाला ओळखलं आहे तेवढ्यातून मी एवढी गोष्ट कन्फर्म सांगू शकते की तुम्ही माझा विचार कराल. तर पार्थ आता पूर्णपणे हादरलेला असतो जेव्हा काव्याने डिवोर्स पेपर काढलेले असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या डिवोर्स पेपरवर काव्याने आधीच सह्या करून टाकलेल्या असतात. तिला फक्त पार्थच्या सह्यांची तिला फक्त पार्थच्या सह्यांची ती वाट बघत असते. पार्थ जेव्हा हा सगळा प्रकार बघतो त्याला प्रचंड मोठा धक्का बसलेला असतो. पार्थ हा काव्याकडे बघू लागतो की काव्या हे सगळं काय आहे? तेव्हा काव्या म्हणते की हे डिवोर्स पेपर आहे आणि मला तुमच्यापासून डिवोर्स हवा आहे. मला हे लग्न अजिबातच मान्य नाही आहे. मी खूप प्रयत्न केला स्वतःला समजावण्याचा, परंतु मी मात्र या लग्नामध्ये कधीही खुश राहू शकत नाही, कारण हे लग्न माझ्या मनाविरुद्ध झालेलं आहे. हे बघा, माझी खूप मोठमोठी स्वप्न आहे, मला जे पाहिजे होतं ते मला भेटलं नाही, परंतु तरीसुद्धा मी मात्र आता त्या गोष्टींसाठी फोर्स करायचं सोडून दिलं आहे. मला फक्त एवढंच कळतं की हे लग्न माझ्यासाठी सुटेबल नाही आहे, मी या लग्नात अजिबात खुश नाही आहे आणि मला असं वाटतं की तुम्ही देखील मला माझ्या या गोष्टीला सपोर्ट कराल आणि मला तुमच्यासोबत राहण्यासाठी फोर्स नाही करणार. पार्थ म्हणतो की काव्या अहो काय बोलताय तुम्ही, मला असं वाटतं की तुम्ही आपल्या नात्याला एक चान्स द्यायला हवा. कुठेतरी आपण मैत्री केली असती, मैत्रीतून नातं फुलतं, मैत्रीतूनच तर प्रेम होतं आणि मी तुम्हाला म्हणत नाही आहे, तुम्हाला फोर्स करत नाही आहे की तुम्ही माझ्यावरच प्रेम करा म्हणून.
परंतु माझ्यासोबत मैत्री करा एवढी तर माझी अपेक्षा तुम्ही पूर्ण करू शकता ना. काव्या म्हणते की हे बघा, मैत्री तर माझी तुमच्यासोबत राहीलच. मी जरी तुम्हाला डिवोर्स दिला तरीसुद्धा तुमची मैत्रीण बनून राहण्यात मला काहीही प्रॉब्लेम नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की मला तुमची बायको बनून राहण्यामध्ये काही झालं तरी मी तुमची बायको बनून नाही राहू शकत. सगळ्या गोष्टी माझ्या मनाविरुद्ध झालेल्या आहेत त्या या क्षणी मी तुम्हाला नाही सांगू शकत. पण मला एवढंच कळतं की मी या लग्नात खुश नाही आहे आणि तुम्ही मला या गोष्टीसाठी समजून घ्यावं. लग्नाच्या दिवशीसुद्धा तुम्ही समजूतदारपणे सगळं समजून घेतलं. तुमचं लग्न नंदिनीताईशी होणार होतं, नंदिनीताई अचानक गायब झाल्यामुळे घरातल्यांनी तुम्हाला प्रेशराईज केलं आणि मलाही प्रेशराईज केलं. खरं तर त्यावेळी लग्न तुमचं होतं, नंदिनीताई तुम्हाला कुठेतरी आवडायला लागली होती आणि अशा या परिस्थितीमध्ये घरच्यांचा विचार करून आणि आपल्या कुटुंबाचा विचार करून तुम्ही माझ्याशी लग्न करायला तयार झालात आणि त्यावेळी मी देखील तेच केलं जे तुम्ही केलं ते. परंतु त्यावेळी जर तुम्ही घरच्यांचा विचार केला नसता तर आज मात्र तुमचं नंदिनीताईशीच लग्न झालं असतं. पण त्यावेळी तुम्ही घरच्यांचा विचार केला, त्यामुळे तुम्ही माझ्याशी लग्न केलं. आता माझी तुम्हाला ही रिक्वेस्ट आहे की यावेळी तुम्ही माझा विचार करा आणि मला हा डिवोर्स द्या. त्यावेळी तुम्हाला घरच्यांना खुश करायचं होतं, त्यावेळी तुम्हाला घरच्यांचा विचार करायचा होता, त्यामुळे तुम्ही ते पाऊल उचललं. आणि यावेळी प्रश्न असा आहे की ज्या मुलीशी तुम्ही लग्न केलंय त्या मुलीला तुमच्यासोबत राहायचंच नाहीये. जर तिची इच्छा नाहीये या लग्नामध्ये राहण्याची तर तुम्ही का म्हणून तिला फोर्स करायचं? तिला तुम्ही सोडून द्यायला पाहिजे, तिला तिचं आयुष्य तिच्या पद्धतीने जगू द्यायला पाहिजे. तेवढे अंडरस्टँडिंग तर तुम्ही आहात, कारण तुम्ही कोणाचंही फ्रीडम हिसकावून घेऊ शकत नाही हे मला कळलंय. तर पार्थ म्हणतो की तुम्ही अगदी बरोबर मला ओळखलंय, परंतु मला खरंच या नात्याला एक चान्स द्यायचा होता. तर काव्या फक्त पार्थला एक म्हणते की पार्थ, मी फक्त तुम्हाला एक प्रश्न विचारू का? तर पार्थ म्हणतो की विचारा. काव्या म्हणते की पार्थ, रम्या तुमच्यावर लहानपणापासून प्रेम करते, अगदी लहानपणापासून तिने तुम्हाला नवराच मानलंय. तिच्या कपाटाच्या आतमध्ये बघितलं तर तुमचेच फोटो आहेत. अगदी छोट छोट्या गोष्टी तिने लहानपणापासून तुमच्या जतन करून ठेवल्यात. तुमच्यासोबत राहण्यासाठी ती एवढी धडपड करतीये, तुमच्यासोबत राहण्यासाठी एवढ्या जीवाचं रान करतीये. एवढंच काय तर तिला आलेलं मागणंसुद्धा तिने नाकारलं आणि दुसरं लग्न करायला सुद्धा ती तयार नाहीये, तेही फक्त तुमच्यामुळे. तरीसुद्धा तुम्हाला वाटत नाही की तुम्हाला तिच्यासोबत राहायला पाहिजे. जर तुम्हाला तिच्याबद्दल एक बायको म्हणून कधीच फिलिंग येऊ शकत नाही तर मग मला सांगा ना, माझ्या बाबतीतचं काय? तुम्हाला हेही माहीत आहे की रम्याचं तुमच्यावर खूप प्रेम आहे, तरीसुद्धा रम्यावर प्रेम करण्याचा तुम्ही एवढे वर्ष झाले विचार केला नाही.
मग माझं तर तुमच्यावर प्रेमही नाही आहे, माझं तर तुमच्याबद्दल तसं काही मतही नाही आहे, तरीसुद्धा तुम्ही माझ्याकडनं ही अपेक्षा का करताय की थोडा वेळ गेल्यानंतर मी तुम्हाला ॲक्सेप्ट करेल म्हणून? हे कसं काय शक्य आहे? जर थोडा वेळ गेल्यानंतर ॲक्सेप्ट करणं शक्य असतं तर आत्तापर्यंत तुम्हाला शक्य व्हायला पाहिजे होतं रम्याच्या बाबतीत, कारण रम्या तर लहानपणापासून तुमच्यावर प्रेम करते, मग तुम्हाला तिच्याबद्दल काहीतरी सहानुभूती वाटायला पाहिजे होती ना, तर तुम्ही तिच्यासोबत लग्न करायचं होतं. जर जी मुलगी तुमच्यासाठी जीवाचं रान करायला तयार आहे अशा मुलीसोबत तुम्ही आत्तापर्यंत लग्न करू शकला नाही, आत्तापर्यंत तिला हो म्हणू शकला नाही कारण तुमच्या मनात नव्हतं, मग तुम्ही मला कुठून फोर्स करताय या सगळ्या गोष्टींसाठी? ज्या प्रकारे तुमची सिच्युएशन ही रम्याच्या बाबतीत सेम आहे त्याचप्रमाणे माझी सिच्युएशन तुमच्या बाबतीत सेम आहे. तुम्हाला ज्याप्रमाणे रम्यावर प्रेम नाही आहे, रम्यासोबत तुम्ही संसार करू शकत नाही, त्याचप्रमाणे माझं देखील तुमच्यावर प्रेम नाही आहे आणि मीही तुमच्यासोबत नाही संसार करू शकत आहे. इतकी साधी गोष्ट तुम्हाला का कळत नाही आहे? कदाचित या ठिकाणी नंदिनीताई असती तर नंदिनीताईने या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट केल्या असत्या. मला माहिती आहे की नंदिनीताई खूप समजूतदार आहे, कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वतःला ती बरोबर ॲडजस्ट करते, बरोबर हँडल करते. परंतु अहो मी नंदिनीताई अजिबात नाही आहे. मला मात्र या गोष्टी अजिबात सहन होत नाही, मी या गोष्टींमध्ये राहू शकत नाही आणि मला नाही आवडणार कोणी माझं फ्रीडम हिरावून घेतलेलं. त्यामुळे मला माझं मोकळं करा, मला या लग्नात काहीच इंटरेस्ट नाही आहे, प्लीज मला माझ्या घरी जायचं आहे, मला हे लग्न संपवायचं आहे. त्यामुळे माझी तुम्हाला एकच विनंती आहे की प्लीज या डिवोर्स पेपरवर सह्या करा. तुमच्याकडे एकच गोष्टीची विनंती करते की मला फक्त ह्या गोष्टीतून मुक्त करा, मी तुमचे आयुष्यभर ऋणी राहील. असं जेव्हा काव्या रडून रडून पार्थला सांगत असते त्यावेळी आता पार्थलाही वाईट वाटत असतं. पार्थलाही एक क्षण वाईट वाटतं की काव्या एवढं बोलते तर या लग्नामध्ये ती खुशच नाही आहे, मग आपण तरी तिला या सगळ्या गोष्टींसाठी का म्हणून फोर्स करायचं, आपण तिला या सगळ्या जंजाळात का म्हणून ओढायचं जर तिची ही लग्न टिकवण्याची इच्छाच नाही आहे. आणि ती जे बोलली ते काही चुकीचं नाही बोलली आहे, कारण रम्याच्या बाबतीत अजूनपर्यंत मी हा विचार करू शकलो नाही, रम्याला मी त्या नजरेने कधी बघितलंही नाही, मग मी ही अपेक्षा का करतोय की काव्याने मला त्या नजरेने बघावं? काव्या तर नंदिनीची बहीण होती आणि तिला हे माहीत होतं की तिच्या बहिणीचं माझ्याशी लग्न होणार आहे. अशा या परिस्थितीमध्ये मी का हा हट्ट करू? माझा हा हट्ट चुकीचा आहे की त्याने लगेच माझा नवरा म्हणून स्वीकार करावा? माझं हे चुकतंय. कदाचित असंही होऊ शकतं की काव्याला हे कधीच वाटणार नाही ज्याप्रमाणे मला कधी वाटलं नाही रम्याच्या बाबतीत. काव्या जे काही बोलते ते चुकीचं काहीच नाही आहे, जे काही आहे ते बरोबर आहे. आणि मग पार्थला आता ही गोष्ट जाणवते आणि पार्थने डायरेक्टली डिवोर्स पेपर साईन करून टाकलेले असतात त्या क्षणी.
पार्थने डिवोर्स पेपर साईन करून काव्याला दिलेले असतात, त्यामुळे काव्या खूप खुश होते. काव्याला असं वाटतं की आता ती या सगळ्या बंधनातून मुक्त झाली आहे, आता ती कोणाचंच ऐकणार नाही आणि आता ती या सगळ्या जे काही आत्तापर्यंत चाललं होतं या सगळ्या जुलमातून आता ती निघून चालली आहे. सगळ्यात महत्त्वाचा तिच्यासाठी हा टास्क असतो की तिला पार्थपासून डिवोर्स घ्यायचा असतो, कारण तिला वाटतं की पार्थपासून जर तिने डिवोर्स घेतला तर ती वेगळी असेल, ती तिचा तिचा वेगळा विचार करू शकते. आणि मग काय, मग ती जीवाला सुद्धा समजावून सांगेल हळूहळू. जेव्हा मी पार्थची बायको नसेल हे त्याला दिसेल तेव्हा जीवासुद्धा ह्या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करेल आणि मग नंदिनीताईसुद्धा या सगळ्यातून बाजूला होईल. तर हाच प्लॅन आता काव्याचा असतो आणि काव्याने असं ठरवलेले असतं आणि पार्थने सुद्धा आता डिवोर्स पेपर साईन केलेले असतात. तर मित्रांनो, आता पार्थने काव्याचे डिवोर्स पेपर तर साईन केलेत, तू काव्या आणि पार्थचा खरंच डिवोर्स होईल का, की असं काहीतरी होईल की ते डिवोर्स पेपर विसरून दोघंही पुन्हा एकदा लग्नाचे वचन घेतील आणि पुन्हा एकदा एकमेकांसोबत जोडले जातील, की या डिवोर्स पेपरबद्दल नंदिनीला कळेल आणि नंदिनी काव्याला ओढेल? यामध्ये नक्की काय होणार आहे पुढे हे आपण पुढील ट्विस्टमध्ये डिस्कस करणार आहोत, सांगणार आहोत. जर तुम्हाला या पार्टचा पार्ट 2 हवा असेल तर लगेचच पार्ट 2 अशी कमेंट करा आणि सोबतच आपला व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा, जेणेकरून आम्ही जेव्हा कधी व्हिडिओ अपलोड करू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. Thank you.